नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये 38 वर्ष नोकरी केली. ट्रेनिंग कॉलेजचा प्राचार्य झालो. अनेक संस्थांमधनं कामं केली. त्यातले काही अनुभव आपल्यापर्यंत जे प्रेरणादायी आहेत असे सांगावे म्हणून ही आनंदाचे ATM नावाची एक व्याख्यानमाला सुरू केली. त्यातला हा विषय आहे यशस्वी जीवनाची वाटचाल. कोणतीही वस्तू असेल तर त्याला तीन बाजू असतात. ही पाण्याची बॉटल आहे, ही का आहे तर याला तीन बाजू आहेत. लांबी आहे, रुंदी आहे आणि खोली आहे. या तीन बाजू असल्याशिवाय वस्तूच होऊ शकत नाही. अगदी कागदाला सुद्धा रुंदी असते, छोटी का होईना. तर आपल्या जीवनाला अशा ह्या तीन बाजू आहेत. लांबी म्हणजे 100 वर्ष जगायचं. ध्येय नेहमी मोठं पाहिजे, काय जमेल ते जमेल, पण ध्येय मोठं पाहिजे. 100 वर्ष जगायचं. आणि खरंच मी अशी माणसं पाहिली की जी 100 वर्ष जगली, त्यावेळेला सुद्धा ती व्यवस्थित स्मरणशक्तीनं वावरत होती. म्हणजे असं नाही विकलांग झालेली आहेत. तर ही लांबी जर आपल्याला पूर्णत्वाला न्यायची असेल तर पुण्यातले डॉक्टर हवी सरदेसाई यांनी 5 तत्त्व सांगितली, पंचतत्व. हे कशामुळं आलं तर महाराष्ट्र टाइम्समध्ये एक बातमी आली होती की जे दारू घेतात ते दीर्घकाळ जगतात. ही काय बातमी झाली? त्याच्यावर डॉक्टर सरदेसाईंनी एक स्फुट लिहिलं होतं. ते म्हणाले, ही बातमी वाचून काही लोकांना खूप आनंद होईल, पण तसं काही नाही आहे. हा प्रयोग आहे हा माकडांवर केलेला होता आणि त्याच्यावरनं शास्त्रज्ञांनी तो निष्कर्ष काढला. हा प्रयोग काही माकडांवरच केला होता, हा प्रयोग काही काळच केला होता, त्यामुळं कोणी खुश होऊ नये, त्याच्यात काही तथ्य नाही. दारूकडं वळू नका. तुम्हाला दीर्घ आयुष्य जगायचं असेल तर ही 5 अक्षरं लक्षात ठेवा. A, B, C, D आणि ई. किती सोपे आहेत लक्षात ठेवायला. ए स्टँड्स फॉर अँझायटी. चिंता फार करायची नाही, चिंता करायची नाही. काही जण सतत चिंतातूरच असतात. चिंता कशामुळं होते? मागं काय झालं त्याची काही ना हुरहुर लागते, अरे चुकलं चुकलं ते, असं काय बरोबर नाही झालं. दुसरी चिंता कशामुळं होते? ते होईल का, जमेल का, मी वेळेवर पोचेन का, हे सगळं भविष्यातलं असतं. त्याच्यापेक्षा आत्ता जे करतोय ते आनंदानं करत राहा. टू बी इन प्रेझेंट म्हणजे चिंता फार होत नाही. चिंतातूर राहू नका, हा त्यांचा सल्ला होता. B stands for bottle. Be away from bottle. या व्यसनापासून दूर राहा, दूर राहा. या व्यसनानं त्या माणसाचं नुकसान होतंच, त्याच्या घरावर वाईट परिणाम होतो. घरामध्ये त्याच्याबद्दलचा आदर आहे तो कमी होतो, त्याचं घराकडचं लक्ष कमी होतं. राम गणेश गडकरी यांनी तर एकच प्याला लिहून त्या सिंधूचे सुधाकर एवढा शिकलेला आहे, त्याच्याकडनं किती हाल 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 होतात ते दाखवलं. म्हणजे दूर राहा. तिसरा सांगितलेला मुद्दा होता ए बी नंतर C, cigarette. Cigarette is more harmful than liquor. दारूपेक्षाही cigarette वाईट, कारण त्याचा दुष्परिणाम म्हणजे कॅन्सर होऊ शकतो, हे सिद्ध झालेलं आहे. आणि एक कॅन्सर पेशंट म्हणजे त्याचा त्रास आहे त्याला, पण त्याचे नातेवाईक सगळे काळजीत राहतात. पहिल्या पहिल्यांदा भेटायला येतात, नंतर येतही नाहीत, कारण त्याचा खर्च फार असतो, तो पैसे मागायला लागतो. म्हणून सिगारेटपासून दूर राहायचं. पण दुर्दैवानं असं झालं आहे की ताणतणाव कमी करायला म्हणून सिगारेट ओढतायत, काही जण फुशारकी म्हणून ओढतायत, काही जणांना त्याचं स्टेटस वाटतं आहे. मी पुण्यात आहे, चांगला फर्ग्युसन रोडवर डेक्कन जिमखान्याला मी राहतो, पण मला खेदानं सांगावं वाटतं की अनेक तरुण तर सोडा, तरुणीसुद्धा आता सिगारेट ओढताना दिसतात. काय त्यांचे हाल होतील, पुढं त्यांचं जीवन काय होईल? त्यांना तर स्त्री असल्यामुळं गरोदरपण वगैरे हे आहे, त्याच्यात किती अडथळे येतील याचा त्या विचारच करतायत का नाही कोणास. म्हणून सिगारेटपासून दूर राहा. हे बॉटल आणि सिगारेट आहे, याच्यात जर तो अतिरेकी झाला तर त्याला सुधारण्यासाठी पुण्यामध्ये अनिल अवचट फार मोठे समाजकार्यकर्ते यांनी एक केंद्रच सुरू केलं आणि ते केंद्र त्याचं उद्घाटन पु ल देशपांडेंनी केलं होतं. त्या उद्घाटनाच्या वेळेला थोर साहित्यिक पु ल देशपांडे म्हणाले, उद्घाटन करताना बोलण्याची अशी पद्धत आहे की आपल्या संस्थेची भरभराट हो, पण आज मात्र मी वेगळंच सांगतोय, आपली संस्था लवकरात लवकर बंद पडो. म्हणजेच काय म्हणायचं होतं त्यांना की सगळे निर्व्यसनी होत आणि व्यसनी लोकांची इथं भरती करायची तेच न मिळत, असं त्यांना सांगायचं. दुर्दैवानं त्यांना दर 3-4 वर्षांनी नवीन विभाग काढावा लागतो, इतकी तिथं गर्दी आहे. महिलांसाठी वेगळा विभाग काढला आहे, त्याही व्यसनी होत आहेत. आणि आत्ता यावर्षी नवीन एक विभाग काढला आहे, तो म्हणजे मोबाईल ॲडिक्ट मुलांसाठी काढला आहे. काय वेळ आली आहे बघा, कशा कशाची व्यसनं वाढत जात आहेत. म्हणून ABC cigarette झालं, D for diet, अतिशय आनंदानं भोजन घ्यावं, सावकाश खावं, एक घास 32 वेळा राहू दे तर 8 वेळा चावावं पण करा, डी. आणि ई स्टँड्स फॉर एक्सरसाइज, व्यायाम हा केलाच पाहिजे. व्यायाम, जिसने तबीयत रखी उसने जमाना देखा. काही जण म्हणतात मी दिवसभर इकडून तिकडून फिरून कामच करत असतो, तो व्यायाम नव्हे. दिवसभर काम म्हणजे मोबाईलचा वापर आहे आणि सकाळचा व्यायाम म्हणजे मोबाईलचं चार्जिंग आहे. स्वतःला आधी चार्ज करा आणि मगच काम करा, ते चार्जिंग व्हायला पाहिजे. ही झाली लांबी. मग रुंदी काय? रुंदी म्हणजे वैभव आहे. पैसा पाहिजे, पैसा, पैशाशिवाय काही नाही.
तो पैसा जपून ठेवला पाहिजे, त्यातलं काही ना काहीतरी बचत केली पाहिजे. मिळविती ती तुके भक्षिती, ते कठीण काळी मरोन जाती, दीर्घ सूचनेने वर्तिती तेची भले. हां, थोडा पैसा बाजूला ठेवा. कला आहेत वेगवेगळ्या, त्या शिका. कला एखादी प्राप्त झाली की माणूस अधिक आनंदानं पुढं पुढं जात राहतो. छंद जोपासा, छंद जोपासा. कितीतरी प्रकारचे छंद असतात. मी तर माझ्या मुलांना म्हटलं, आता काय छंद तुम्हाला, तर केळकर संग्रहालयाचे डॉक्टर केळकर यांच्याकडे त्यांना घेऊन गेलो होतो. ते म्हणाले, अशा वस्तू जमवा की ज्या बदलत असतात. आणि त्यांनी खोड रबराचा संग्रह केला. खोड रबर बाजारात आत्ता ज्या चित्राचं येतं ते 10 वर्षांनी येत नाही. रामायण मालिका होती त्यावेळेला रामायणातले खोड रबर आली, ती सगळी आमच्या मुलांनी ठेवलेली आहे. महाभारत पण आत्ता दुकानात गेलं तर मिळत नाहीत, महाभारताची आहेत सगळी आहेत. असे 1000 खोड रबर आणि त्याची प्रदर्शनं ते भरवायला लागले. एक छंद, छंद काहीतरी छंद जोपासा. हाही रुंदीमध्ये झाला. आपल्या जे जे आपलं आर्थिक साम्राज्य आहे ते नीट जपून ठेवा. प्रत्येकाचं वेगळं फायलिंग करा. ही LIC पॉलिसीची फाईल, ही माझ्या बँकेतल्या ठेवींची फाईल, ही माझ्या फ्लॅटची फाईल, त्यातला काही कागद आला तर त्यातच ठेवायचा. सगळं वेळेवर सापडलं पाहिजे. Do not keep all your eggs in one basket. तसं एकाच भागात सगळी गुंतवणूक करू नका, सगळीकडे करा. हे रुंदी आहे. आणि तिसरी बाजू शेवटची म्हणजे खोली. खोली म्हणजे काहीतरी समाजकार्य करायचं. झाडं लावा, रक्तदान शिबिरात भाग घ्या, स्वच्छता मोहिमेमध्ये सहभागी व्हा, काही ना काही करत राहायचं. पण हे समाजकार्य वगैरे करायला जमत नसेल ना, तर एक कार्य करायला मात्र आपल्याला नक्कीच जमतं. ते कोणतं? आपण असं वागायचं की आजूबाजूचे लोक आनंदी राहायला पाहिजेत. नारायण मूर्तींना एकदा एकाने प्रश्न विचारला होता की तुम्हाला आनंद म्हणजे काय, याचं काय, त्याच्याबद्दलचे तुमचे विचार काय आहेत? ते म्हणाले, ज्याच्या आजूबाजूची माणसं आनंदी राहतात तो खरा आनंदी माणूस. म्हणजे मी असं वागायला पाहिजे की बाकीच्यांना आनंद मिळाला पाहिजे, आणि तो करायचा असेल तर उत्कृष्ट कपडे घालून मी शरीराचा हा भाग झाकू शकतो, तो किती 90% झाकू शकतो, त्याचे मला 100पैकी 10 गुण मिळतात.
पण शरीराचा हा 10% भाग चेहऱ्याचा जो सगळ्यांना दिसतो तो समाधानाचा, आनंदाचा, हास्याचा असेल तर 100पैकी 90 गुण मिळालेच म्हणून समजा. हा खोलीचा भाग आहे. मग त्याच्यासाठी काय, या म्हणायचं आहे, वा म्हणायचं आहे, सॉरी म्हणायचं आहे, रागावर नियंत्रण ठेवायचं आहे. हे करत जायला पाहिजे, करत जायला पाहिजे. मी याच्यावरचं दीड दीड तासाचं व्याख्यान देतो आणि समोरचे लोक कोण आहेत बघून त्याच्याप्रमाणे ते करतो. युवक असतील तर ते, सेवानिवृत्त असतील तर ते, महिला असतील तर तो भाग, असं या हा जो एक त्रिमिती मला सापडलेली आहे, लांबी रुंदी खोली, त्याचा वापर करतात. आपण सगळे वारकरी पंथाची मंडळी, पंढरीला जातो ते कसे जातो? ज्ञानबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. दोन पावलं पुढं जातो आणि एक पाऊल मागं येतो. ज्याला आयुष्यात एक पाऊल मागं घ्यायचं समजलं तोच तेवढा सुखी, समाधानी, आनंदानं पुढं जाऊ शकतो आणि आपलं ध्येय गाठू शकतो. जास्तीत जास्त ही त्रिमिती आपल्या अंमलात आणा. मिळालेलं हे अतिशय दुर्मिळ मनुष्य म्हणून आयुष्य आहे, ते सगळं सुखा समाधानानं आनंदानं घालवा, इतरांना आनंदी करा. धन्यवाद. सगळ्यांना सांगा, शेअर करा. धन्यवाद.